इस्कॉनच्या वतीनं आयोजित महोत्सवात चार हजार भाविकांनी सात तास आठ किलोमीटर जगन्नाथाचा रथ ओढला.
हरे रामा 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 हरे कृष्णा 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 हरे हरे या जयघोषात हजारो भाविकांच्या उपस्थितीत जगन्नाथ रथयात्रा सुरू झाली. सात तास चाललेल्या या मिरवणुकीत चार हजार भाविकांनी आठ किलोमीटर रथ ओढला. हुतात्मा स्मृती मंदिरापासून दुपारी दोन वाजता सुरू झालेला हा सोहळा रात्री नऊ वाजता पूर्व भागातील बालाजी मंदिर कार्यालयात विसर्जित झाला. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ अर्थात इस्कॉनच्या वतीनं जगन्नाथ रथयात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. जगन्नाथ रथयात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे या रथाची दोरी भाविक ओढतात. एक दिवस माझ्या रथाची दोरी तुमच्या हाती, तर पुढील आयुष्यभर तुमच्या आयुष्याची दोरी माझ्या हाती, अशी श्रद्धा भाविकांची आहे. म्हणून हा रथोत्सव पवित्र आणि आनंदमयी मानला जातो. याशिवाय जेव्हा रथयात्रा सुरू होते त्या अगोदर मान्यवर व्यक्तींच्या हस्ते झाडू मारल्याशिवाय रथयात्रा पुढे जात नाही. त्या अगोदर जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा या तिन्ही भावंडांच्या मूर्ती रथात विराजमान करण्यात आल्या. भोग लावण्यात आला. इस्कॉन महाराष्ट्र झोनचे प्रमुख पूज्य लोकनाथ स्वामी यांच्या हस्ते आरती झाली आणि जयघोषात ही रथयात्रा पुढे मार्गस्थ झाली. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि नामघोषात भक्तांसह आसमंत तल्लीन झाला होता.
जय जगदीश हरे. तव कर कमल वरे नखा अद्भुत जय जगदीश हरे. जय नरसिंहदेव नरसिंहदेव प्रहलाद महाराज, प्रल्हाद महाराज, प्रल्हाद महाराज, जय प्रल्हाद महाराज. प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद.